मोक्षमार्गस्य नेतारं भेतारं कर्मवृत्तां ज्ञातारं विश्वतत्त्वानां वंदे तद्गुणलब्धये. चौबीसों भगवान की, प्रथमाचार्य शांतिसागर मुनि महाराज की, जैन धर्म की. मंचासीन उपस्थित सर्व अतिथी, विद्वद्गण आणि फलटणचे सर्व श्रावक श्राविकांना जय जिनेंद्र. जेवण जास्त झालं त्याच्यामुळे कोणीही जय जिनेंद्र केला नाही आहे. फलटण म्हणजेच आचार्य शांतिसागर महाराजची आत्मा आणि सर्व वर्तमान मुनीचा प्राण म्हणजेच फलटण नगर. फलटणमधील श्रावक किती आहेत हात वर करा एकदा. श्राविका नाही, श्राविका सगळे फलटणचे, श्रावक किती आहेत? आपण फलटण नगरमध्ये राहतो. या फलटण नगरचा अर्थ काय आणि फलटण नगरचं नाव फलटणच का पडलं, बाकी का नाही दिलं गेलं? हिंदू धर्मात चार युग असतात, तिथं त्रेतायुग होतं आणि त्या त्रेतायुगमध्ये या फलटण नगराच्या जवळपासच जंगलाचा एरिया होता. त्या जंगलाच्या एरियात फलस्त नावाचे एक ऋषी होते आणि ते महान ऋषी तपस्या करत होते आणि त्यांच्या नावावरूनच या नगराचं नाव फलटण असं पडलं, अशी एक उद्बोधिका आहे. दुसरं, फलटण नगराचा अर्थ काय? जर आपण इतिहासात शोधला, शब्दशः अर्थ गेला, फल म्हणजे काय? फळ. फळाची भूमी, ज्या भूमीत फळ मिळतेच ती भूमी म्हणजे कोणची? फलटण. खरंच तुमच्या भूमीत फलटण मिळते, एक फळ मिळते का? खरंच मिळते. कशावरून? की जसा महावीर भगवानाचा समोशरण हे फक्त महाराष्ट्रात महावीरभाई तेरगावी चालू होतं, तसंच आचार्य शांतिसागर महाराजांचं जर आपण चातुर्मास बघितलंय कुठे कुठे झाले आणि सगळ्यात जास्त जर कुठे झाले असेल तर तीन चातुर्मास फलटण नगरमध्ये झाले. भारतात अन्यत्र कुठच्याही भूमीला एवढा लाभ शांतिसागर महाराजांचा मिळाला नाही आहे. फलटण नगरचा जर कोणचा सुवर्ण काळ असेल तो एकोणीसशे पंचेचाळीस ते एकोणीसशे चोपन्न पर्यंतच आहे. कारण या काळात जेवढं आचार्य शांतिसागर महाराजांचं वास्तव्य, जेवढं समाधान आचार्य शांतिसागर महाराजांना इथं मिळालं, तिथं त्या भूमीत मिळालं, याच्या व्यतिरिक्त त्यांना कुठेही प्राप्त झाले नाही. म्हणून हा काळ फलटण नगरच्या सुवर्ण काळ मानला जातो.
आपण फलटण नगरचं नातं जर विचार केला की फलटण नगर म्हणजे काय, फलटण नगरला कोणीही ओळखत नव्हतं. आचार्य शांतिसागर महाराजांमुळेच फलटण नगरचं नाव संपूर्ण भारतात झालेलं आहे. मग आचार्य शांतिसागर महाराजांचं आपण नाव ऐकतोय, आपण बघितलेलं नाही आहे, त्यांची तपस्या ऐकतो. खरं तर एक असं माझं म्हणणं आहे की आचार्य शांतिसागर महाराज तीर्थंकर नव्हते, पर तीर्थंकरासारखे होते. काय विशेषतः, जसे सगळे तीर्थंकर हे राज महाराजा घराण्यात उत्पन्न होतात, जन्म घेतात, तसेच आचार्य शांतिसागर महाराजांसुद्धा पाटील घराण्यात एक राजघराणं होतं, ज्यांना यादव वंशाचा स पूर्ण सहयोग मिळाला होता. अशा यादव वंशाचा सहयोग आणि पाटील घराणं हे राजघराणं होतं. दुसरं, तीर्थंकराचे शुभचिन्ह असतात त्यांच्या शरीरावर, तसंच आचार्य शांतिसागर महाराजांच्या श शरीरावर अनेक शुभचिन्ह होते. पायात गजरेखा होती, हातात हस्तरेखा शुभ चिन्हाचं चिन्ह होते. जसे तीर्थंकरांना अनेक भाषा उपजत होतात, त्यांना कोणी शिकवत नाही, तसंच आचार्य शांतिसागर महाराजांचे गुरु कोण, त्यांना कोणीही शिकवलं नाही. जसं अष्ट भाषा महा अठरा महालघु भाषा यांचं ज्ञान तीर्थंकरांना असते, तसं शांतिसागर महाराजांना कन्नड भाषा येत होती, हिंदी भाषा येत होती, इंग्लिश भाषा येत होती, मराठीत येत होती, संस्कृत येत होती आणि महावीरभाईचे जे प्राकृत भाषेचे महान गाडे अभ्यासक आहे अशी प्राकृत भाषासुद्धा आचार्य शांतिसागर महाराजांना येत होती आणि विशेष उर्दू भाषासुद्धा त्यांना शांतिसागर महाराजांना येत होती. म्हणजे जेवढ्या भाषा त्यावेळेस होत्या त्या सगळ्या भाषा आचार्य शांतिसागर महाराजांना येत होत्या. आणि जेव्हा जेव्हा तीर्थंकराचा विहार होत होता तेव्हा पदकमलाची रचना होत होती. तसेच आचार्य शांतिसागर महाराज जेव्हा जेव्हा जात होते तेव्हा तिथूनचे राजा महाराजा हे शांतिसागर महाराजांच्या दर्शनासाठी येत होते आणि जे दर्शनासाठी येऊ शकत नव्हते ते शासक महाराजांना नंतर पत्र लेखन लिहून पाठवत होते की आम्ही येऊ शकलो नाही. म्हणजे तीर्थंकराचा जसा विहार झाला तसाच आचार्य शांतिसागर महाराजांचा विहार झालेला होता. जसे तीर्थंकरांना सोळा स्वप्न येतात त्यांच्या मातेला जन्म घेण्यापूर्वी, तसेच आचार्य शांतिसागरांची माता सत्यवतीला एक स्वप्न आलेलं होतं. म्हणजे अनेक उदाहरणं आपण म्हणू शकतो की आचार्य शांतिसागर महाराज तीर्थंकर नव्हते, परंतु तीर्थंकर सारखे होते. अशा या तीर्थंकर सम प्रथमाचार्य शांतिसागर महाराजांनी च्या चरणाने पुनीत झालेल्या या फलटण नगरीमध्ये जैन साहित्य आणि संस्कृतीस फलटण नगरचं काय योगदान या विषयावर बोलण्यासाठी मला वेळ दिला. तर पहिलं आपण एक समजलं पाहिजे, साहित्य आणि वाङ्मय म्हणजे काय.
जैन दर्शन हा साहित्य शब्द वापरत नाही, जैन वाङ्मय मारतो. जे वाङ्मयात लिहिलेले ग्रंथ, जे मुनी ऋषींनी लिहिले त्याला आपण वाङ्मय आणि ग्रंथ म्हणतो, आणि जे लेखक लिहितात त्यांना आपण काय म्हणतो? साहित्य. साहित्यामध्ये सिद्धांत, दर्शन, शिक्षा आणि इतिहास ज्यात आपल्याला शिकवत असते ते म्हणजे साहित्य. आणि ग्रंथ म्हणजे काय? प्रथमानुयोग, करणानुयोग, चरणानुयोग हे सर्व ग्रंथ. फलटण नगरची एक विशेषता की या, या नगरात जिथं समयसारचा स्वाध्याय होतो इथं प्रथमानुयोगाचा पण स्वाध्याय होतो. म्हणजे दोन्ही परंपरेला धरून ज्या नगरात समन्वयता साधली जाते. दुसरी समन्वयता म्हणजे हिंदू आणि जैन धर्म. इथे एक बज्रेश्वराचं मंदिर आहे, त्या बज्रेश्वर मंदिरात महावीर भगवानाची मूर्ती आहे, तिथेच गणेशजीची मूर्ती आहे आणि तिथे शिवजीची मूर्ती आहे. म्हणजे हिंदू आणि जैन समन्वय, जिथं प्रथमानुयोग आणि समयसाराचा समन्वय होतो आणि इथं समयसार आणि प्रथमानुयोग वाचला जातो. म्हणून सर्वात जास्त दीक्षा आपण जर महाराष्ट्रात पूर्ण दृष्टिगोचर केलं तर सर्वात जास्त दीक्षा जर कोणाच्या नगरीत झाली असेल तर ते कोणच्या? फलटण नगरीत. उत्तम सागर महाराज जे आहेत, वर्तमानमध्ये सै सहिष्णू सागर महाराज आहे, सुदृष्टीची माताजी आहेत, असे अनेक महाराज माताजी या पुण्यभूमीतून निघून गेले. कशामुळं? फक्त स्वाध्यायामुळं. आणि महाराष्ट्र स्वाध्यायाची जर परंपरा सुरू कुठं सुरू झाली असेल तर या फलटण नगरातूनच. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे की जेव्हापासून आचार्य शांतिसागर महाराज होते तेव्हापासून स्वाध्याय हा आतापर्यंत चालत आलेला आहे. इथं कुठेही खंड पडलेला नाही. जेव्हा बावनचा चातुर्मास इथं करायचा होता त्यावेळेस आचार्य शांतिसागर महाराजांनी सांगितलं, तुम्ही जर रोज पाच मिनिटं स्वाध्याय करत असाल, पाच मिनिटं जर ध्यान करत असाल तरच मी या नगरात स्वाध्याय क चातुर्मास करणार आहे. आणि फलटणवासियांनी एक समयाचा सुद्धा विचार न करता सांगितलं की आम्ही स्वाध्याय करणार. आणि शांतिसागर महाराजांची ज्या फलटण भूमीतून स्वाध्यायाची परंपरा सुरू झाली तीच परंपरा संपूर्ण महाराष्ट्रात सुरू झाली. ही जैन संस्कृती सर्वात मोठं योगदान कोणाचं असेल तर फलटण नगरचं आहे. आणि फलटण नगरमध्ये स्वाध्याय हा प्रथमयोगाचा योग होतो आणि प्रथमानुयोगाच्या स्वाध्यायामुळेच मनुष्य दीक्षा घेऊ शकतो. जर आपण समयसार, आत्मानुभवसारखे ग्रंथ वाचले तर दीक्षा घेण्याचे परिणाम खूप कमी होऊ शकतो. म्हणून सांगितलं प्रथमां कर्णम चरणम द्रव्यम, म्हणजे सगळ्यात अगोदर कशाचा अभ्यास करावा तर प्रथमानुयोगाचा. पूर्वी परंपरा चालत आली होती की पंडित लोक दीक्षा घेत होते, पण आता पंडित लोक दीक्षा घेत नाहीत. का? कारण सगळ्याचा स्वाध्याय जो चाललाय तो समायसार आत्मानुभवाचा चाललाय. प्रथमानुयोगाचा स्वाध्याय आपण विसरून गेलोय. त्यासाठी सर्वात अगोदर जो आचार्य शांतिसागर महाराजांनी सांगितलं होतं प्रथमानुयोग स्वाध्याय करा, आणि हीच परंपरा आत्तापर्यंत या फलटण नगरात दिसली आहे. फलटण नगराचं अजून एक विशेषता सांगितलेली आहे की धम्मो मंगलमुद्दिट्टम अहिंसा संयमो तमो देवापि तस्य परमंतो यस्य धम्मो सदा मनो. म्हणजे ज्याच्या मनात नेहमी धर्म बसलेला असतो त्याला देवसुद्धा नमस्कार करतात. आणि विशेष म्हणजे या फलटण नगरात त्या सगळ्या श्रावक आणि श्राविकामध्ये काय बसलेलं असेल तर तो आहे धर्म. आणि या धर्मामुळंच प्राचीन काळी काय योगदान होतं याच्यापेक्षा वर्तमानात काय योगदान आहे जैन संस्कृतीला फलटण नगरचं, तर त्या धर्मामुळंच आज या फलटण नगरीत खूप संस्कार मिळतात. अगोदर मोतीलालजी कोठारी पंडितजी इथं पाठशाळा घेत होते आणि तीच पाठशाळा आत्तापर्यंत चालित आली आहे. आणि त्या पाठशाळेचे संस्कार आत्तापर्यंत जे दीक्षा घेतात, व्रत पालन करतात, ते संस्कार आत्तापर्यंत या फलटण नगरीला मिळालेला आहे. या नगरातच बत्तीस बत्तीस उपवास करणारे, सोळा करून उपवास करणारे, दहा दहा उपवास करणारे जवळपासच्या कुठेही बारामती, अकलूज, नातेपुते, सोलापूर कोणत्याही नगरापेक्षा जास्त जर उपवास करणारे असतील तर ते कोणत्या या नगरातच आहे. जर व्रतीचा जर आपण विचार केला, सर्वात जास्त व्रती कोणत्या नगरात आहेत तर या फलटण नगरातच व्रती आहेत. हे जैन संस्कृतीला सर्वात मोठं योगदान आहे. महावीरभाईंनी इथलचं वर्णन केलं, भारत इथलच्या सात मंदिराचं नक्षीकाम याचं संपूर्ण वर्णन महावीरभाईंनी केलं. पण व्रत, संयम, नियम हे जर कोणत्या समाजात जास्त अनुभव रुजलेले असतील तर ते आहे या फलटण नगरात. हे संपूर्ण भारतीय जैन समाजाकरिता एक दीपकामाने दिग्दर्शक आहे. एक महान धार्मिक केंद्र म्हणजे कोणी जर मांडलं असेल तर ते आहे फलटण. संपूर्ण भारतात या फलटण नगराला जैन काशी म्हणतात, कारण काशीत जसं ज्ञान मिळते तसंच फलटणमध्ये आचरण मिळते. कसं आचरण? इथलचे श्रावक तर नियम पाळतातच, पण त्याच्यासोबत सोहम एक जिनसेन स्वामीने सांगितलं की जोपर्यंत मुलगा आठ वर्षाचा होत नाही तोपर्यंत त्याच्यावर संस्कार करण्याची जबाबदारी ही कोणावर असते? माता पित्यावर असते. आणि इथलचे माता पिता आठ वर्षापर्यंत जी पंचेचाळीस दिवसाची सम्यक्त क्रिया असते की या मुलाला मी सम्यक दर्शनापासून सूत होऊ देणार नाही, याचं गृहीत मिथ्यात्व मी समाप जे गृहीत मिथ्यात्व आहे ते येऊ देणार नाही, ही जी विचारसरणी आहे ती फलटण नगरमध्येच आहे. आठ दहा वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मी फलटण नगरमध्ये आलो होतो तेव्हा अनुपभाई इथं नाहीत, तेव्हा त्यांच्या घरी साधना भाभी आत्ताच्या सुदृष्टीचे माताजी आहेत, त्यांच्या घरी गेलो. चार पाच वर्षाचा मुलगा असेल त्यांचा, त्यांनी बिस्किट मागितले, बाहेरचे बिस्किट खायला, पण अनुपभाई आणि त्यांनी त्याला बिस्किट खायला दिले नाही. त्यांनी एकच सांगितलं, जोपर्यंत हा मुलगा आठ वर्षाचा होत नाही, जोपर्यंत त्याला सम्यक दर्शनाची प्राप्ती होत नाही तोपर्यंत याचं आचरण हिनाचरण होऊ नये यासाठी माझे कर्तव्य आहे. हे एकच उदाहरण म्हणजे संपूर्ण बा तुमच्या फलटण नगराचे खूप उदाहरण आहेत. घरोघरी हे पाहायला मिळते, बाकी अन्य ठिकाणी मिळत नाही. अन्य ठिकाणी काय, बाहेरची बिस्किटं आण बाळाला दे. माझं सम्यक दर्शन आणि या नगरात सम्यक दर्शनासोबत व्रतीसोबत सम्यक दृष्टी जीवाची संख्या सुद्धा क-, खूप जास्त आहे. सम्यक दृष्टी जीवाचं मरण हे समाधी मरणच होते. आणि मी जेव्हा पण प्रकाशभाई पूर्ण भारतात जेव्हा प्रवचन करायला जातो किंवा उदाहरण द्यायला जातो, मी नेहमी सांगतो या फलटण नगरात एकच सम्यक दृष्टी नाही. मी प्रकाशभाईचं उदाहरण तर सगळीकडेच देतोच, पण या नगरीत सर्वात जास्त प्रशम संवेग अनुकंपा आस्तिक्य धारण करणारे जीव असतील तर ते फलटण नगर आहे. चढाओढ नाही, कुठेही चढाओढ दिसत नाही, कोणालाही अध्यक्ष बनायचं नाही, कोणाला सचिव बनायचं नाही, फक्त एकच उद्देश की आलेला त्यागी, आलेला श्रावकजन, आलेला अतिथी इथून भुका गेलेला नाही पाहिजे. साई इतना दीजिए जामे कुटुंब समाय, मैं भी भूखा ना रहूं, साधू भी भूखा ना जाए. भद्रबाहू स्वामी जेव्हा अकाल पडला होता बावीस हजार वर्षापूर्वी, तेव्हा भद्रबाहू स्वामी दक्षिणेतून उत्तरेकडे चालले होते. तेव्हा त्यांनी श्रावकांना खूप विनंती केली, थांबा. तसंच या कोरोना काळात सुद्धा जर जैन संस्कृतीचं जर कोणी रक्षण केलं असेल तर ते फलटण नगरात श्राविकांचं, आर्यिकांचं स-, चातुर्मास, मुनी महाराजांचं स-, चातुर्मास, ज्या कोरोना काळात एक नातेवाईक दुसऱ्या नातेवाईकाला बोलवत नाही तर एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला बोलायला तयार नव्हता. अशा कोरोना काळात फलटण नगरामध्ये श्रावका श्राविकांचा आर्यकांप्रती श्रद्धा, भक्ती, श्रद्धान हे सर्व उपस्थित झालंय. हे कशामुळं? फक्त आचार्य शांतिसागर महाराजांच्या यांच्या प्रती श्रद्धा आहे. दुसरं उदाहरण दिलं तर आचार्य शांतिसागर महाराज अचानक फल बारामतीहून फलटण नगरला आले आणि इथं अचानक चौक्याची तयारी सुरू. ही परिस्थिती त्यावेळेस होती, आत्ता सुद्धा तीच परिस्थिती आहे. कोणतेही त्यागी आले तर लगेच चौका तयार असतो. हे फक्त दृष्टिगोचर होते या नगरात. हे नगर शिकवते की मुनी महाराजचा आधार आतिथ्य कसा करायचा, श्रावकाचा आधार आतिथ्य कसा करायचा आणि आमच्या नगरात विद्वान कसे येतील. डी ए पाटील सर यांचं संमेलन हे बारामतीमध्ये फिक्स झालं होतं, पण काही कारणास्तव झालं नाही. फक्त प्रकाशभाईला त्यांनी एक समय विचारला की आम्ही फलटण वगैरे करूया. अनुपभाई सुद्धा तिथं होते. तर त्यांनी एका क्षणाचा विचार न करता सांगितलंय की नाही बा, आमच्या फलटण नगरीत घ्या. भक्तामरामध्ये त्यांनी एक शब्द आचार्य मांगतुंग आचार्याने दिला की अनिमेष बिना पलक झुकाए. यदि आपण देवाचं दर्शन करतो, सम्यक दर्शन प्राप्त होते. तसंच अनुपभाई आणि प्रकाशभाईने विचार केला, जर या विद्वानातून देखा दोन जर शब्द कोणाच्या कानी पडले आणि सम्यक दर्शन प्राप्त झालं तर हे माझ्या या जैन संस्कृतीस, या साहित्य प्रदेशाला सर्वात मोठं योगदान असेल. या फलटण नगराची एक विशेषता अजून की प्रत्येक घरात तर नाही पण काही घरात धोती दुपट्टा नेहमी तयार असतो. कोणतेही महाराज असो, त्या महाराजांचे आहारदान देण्यासाठी मी जाणारच. हे अन्य ठिकाणी पाहायला मिळत नाही. अन्य ठिकाणी म्हणतात मंदिरात टाकलेलं आहे, तुम्ही या आणि घेऊन जा. आजच सकाळी मी प्रकाशभाई म्हटलं मला आहारदान द्यायची इच्छा आहे. प्रकाशभाई म्हणते घरी जा, माझ्या धोती दुपट्टा आहे. म्हणजे मी तर आहार देणारच, पण दुसऱ्याला सुद्धा आहार देण्याची प्रवृत्ती, सहयोग करण्याची प्रवृत्ती जर कुठे असेल तर ती या फलटण नगरात ही मोठं संस्कृतीचं योगदान आहे. आणि तिसरी विशेषता की फलटण नगरीमध्ये आचार्य शांतिसागर महाराजांनी चतुर्विध संघाची स्थापना इथं केलेली होती. मुनी आरेकाचा संघ त्यांचा तयार होता, पण चतुर्विध संघासाठी मुनी आरेका श्रावक श्राविकाची जरूरत असते. आणि आचार्य शांतिसागर महाराजांना श्रावक श्राविका जर कुठे प्राप्त झाले असतील, कुठे मिळाले असतील तर ते या फलटण नगरीत मिळाल्या आणि इथूनच चतुर्विध संघाची स्थापना सुरू झाली. हे महान वैशिष्ट्य जैन संस्कृतीचं मोठं योगदान आहे. आणि फलटण नगरीचं अजून एक विशेषता आहे की जो सुखाचा दिवस असेल, कोणता असतो सुखाचा दिवस अनुबाई? जन्मदिवस, विवाह वर्षगाठ किंवा दीपावली, असा कोणताही सुखाचा दिवस असतो, तो पूर्ण दिवस कुठे जातो? धार्मिक कार्यात जातो. म्हणजे इथे श्रावक हॉटेल, केक कापणं इत्यादीत वेळ न घालवता सर्वात जास्त आपला सुखाचा दिवस जर असेल तो त्यागी वृंदाच्या जवळ जाता होता. महाराजांच्या जवळ जाणार, तीर्थयात्रा करण्यासाठी जातात, बाकीचे जे देव आहेत ते हिल स्टेशनवर जातात. ही संस्कृतीसाठी महत्त्वाचं योगदान आहे. मग एका दिवसाने काय होते? एका दिवसाने काय होणार? एका दिवसानीच एक दिवस जर आपला चांगला गेला तोच आपला दिवस अंतिम दिवस चांगला जातो. सकाळी मी चर्चा करत होतो एका श्रावकासाठी, व्यापार करताना काय करतात, तर इथलच्या श्रावकाने सांगितलं, दुका सकाळचा जो माझा पहिला ग्राहक येतो तो मी धर्मासाठी देतो, आणि शेवटचा जेव्हा श्रावक येतो, जो पण ग्राहक येतो तो पण मी माझ्या धर्मासाठी देतो. म्हणजे जो पहिला नफा येईल तो पण धर्मासाठी, आणि दुकान बंद करताना जेव्हा पण शेवटचा ग्राहक येईल तो पण कोणासाठी असतो? धर्मासाठी. म्हणजे ही परंपरा कुठे मिळू शकते? ही फक्त फलटण नगरीमध्ये मिळू शकणार. सुरुवात माझा धर्मापासून, शेवट माझा धर्मापासून. म्हणजे एक दिवस जर दिला तर तो फर्स्ट इम्प्रेशन तर लास्ट इम्प्रेशन आपण असं म्हणतो. एक दिवस, कारण सम्यक दर्शनाचे खूप कारण सांगितले, बाह्य कारण सांगितले, अंतरंग कारण सांगितलेले आहेत, आणि एक कारण सुद्धा सांगितलेलं आहे की जिनबिंब दर्शन, जिन चैत्य दर्शन जर झालं तर आपल्याला स एक क्षणात सुद्धा जर झालं तर सम्यक दर्शनावर आपल्या आत्म्याचं कल्याण होऊ शकते. आणि एकच दिवस जर आपला चांगला झाला तोच दिवस आपल्या शेवटी समाधी मरणासाठी होतो. म्हणून पहिला दिवस तुमचा चांगला होतो, सुखाचा दिवस आनंदात जातो, मग शेवटचा दिवस सुद्धा कसा जातोय? सुखाचाच जातोय. व्रत नियम संयम घेऊनच तुमचा अंतिम दिवस जातोय, समाधी मरणात दिवस जातोय. म्हणजे एक दिवस सुखाचा गेलेला हा आपला संपूर्ण जीवन मध्ये काय घडलं यापेक्षा अंतिम दिवस हा समाधी मरण हे महत्त्वाचं आहे. आणि इथं असणारे सर्व जीव हे आसन भव्य आहेत. आसन भव्य म्हणजे निकट भव्य आहात का नाही फलटणवासी? कशामुळं? त्याचं एकच कारण, तुम्ही मागच्या जन्मात काहीतरी पुण्य केलं असेल, कारण उत्कृष्ट मुलीला जर आहारदान दिला असेल तर भूभूमी मिळते, आणि तुम्ही मागच्या जन्मात काही साहित्य काहीतरी सातिशय पुण्य केलं म्हणून या फलटण नगरात जन्म घेण्याचा तुम्हाला लाभ मिळाला आहे.
ज्या गावात सात सात भव्य मंदिर, जिथं नेहमी चातुर्मास त्यागींचा होतो, जिथं निरंतर स्वाध्याय होतो, जिथले श्रावक व्रत आणि नियम पाळतात, अशा फलटण नगरामध्ये आपल्याला जन्म घेणं आणि जैन संस्कृती रक्षण करायला मिळालं म्हणजे आपलं अहोभाग्य समजायला पाहिजेत. आणि इथे जी आता फलटण नगरात संख्या श्रोत्यांची कमी होती ते अजून वाढायला पाहिजेत. हे फलटण नगरीचं आसन भव्य हे एक तीर्थक्षेत्रासारखं, एक धार्मिक क्षेत्र नाही. खरंच आचार्य शांतिसागर महाराजांचा अजून एक जर चातुर्मास या फलटण नगरीत झाला असताना ही फलटण नगरी तीर्थक्षेत्र नावाने घोषित झाली असती. कारण इथल्या जीवाचं जे आत्मकल्याण होऊ झालेलं आहे तसंच अन्य जीवांचं सुद्धा आत्मकल्याण होण्यास करण्यासाठी ते जीव इथं आलेले असतील. अनेक मोठमोठे श्रावक श्राविका या नगरात होऊन गेलेले आहेत आणि प्रत्येक श्रावक हा एक दुसऱ्याचा चढाओढ कधीच करत नाही. इथं चढाओढ कशाची असते? त्यांनी व्रत घेतले, आत्ताच प्रकाशबाईंनी प्रतिमा घेतल्या, पहिले साधनाबाईंनी सृदृष्टी माताजींनी प्रतिमा घेतल्या होत्या, त्यांची एक चढाओढ लागते, तू प्रतिमा घेतल्या की मी तुझ्या पाठीमागं होते. आणि दुसऱ्या ठिकाणी चढाओढ कशाची होते? तू वर गेला की मी तुला अध्यक्षपदावरून कसं कमी करूया, ही उलटी होते. त्याच्यामुळेच फलटण नगरमध्ये खूप एक कवीने खूप चांगलं सांगितलेलं आहे, राह से गुजरते हुए कोयल को देखकर कहा कितना अच्छा गाती है, काश कालीन होती तो कितना अच्छा होता. आगे जाकर गुलाब को देखकर कहा कितना अच्छा सुंदर है, काश कांटे न होते तो कितना अच्छा होता. आगे जाकर समुद्र को देखकर कहा कितना गहरा और बड़ा पानी है, काश खारा ना होता तो कितना अच्छा होता. तीनों ने मौन संकेत दिया, हे मानव, तेरे अंदर दूसरे के दोष देखने की आदत न होती तो कितना अच्छा होता. हीच आसन भव्याची एक एक ओळख आहे. तो कोणाची परनिंदा करू शकत नाही, कारण तत्वार्थ सूत्रामध्ये सांगितलं परनिंदा नीच गोत्राचं कारण आहे, आत्मप्रशंसा आणि परनिंदा. आणि फलटणचा प्रत्येक रहिवासी आसन भव्याचं कारण काय हे लक्षात ठेवा, परनिंदा करत नाही, स्वप्रशंसा कधीच करत नाही. प्रकाशभाईला अनुभवायला दहा वेळा सांगितलं स्टेजवर या नको, मंच मला माईक नको, मला सम्यक दर्शन, माझी धार्मिकता माझ्यामध्ये आली पाहिजे. हे सम्यक दर्शनाचं कारण, हे आसन भव्याचं कारण, हे हे निकट भव्याचं कारण आहे. बोलण्यासारखं तर खूप आहे, किती बोलावं, कारण फलटण नगरीसाठी मी एक घंटाचा विचार केला होता. विशेष दोन गोष्टी सांगतो आणि वक्तव्य संपवतो, कारण एक मराठीत सांगितलेलं आहे, कुंचाला कुठे थांबावं हे कळायला पाहिजे, गाणे कुठे थांबावे हे गायकाला कळायला पाहिजे आणि बोलणे कुठे थांबावे हे वक्त्याला कळायला पाहिजे, नाहीतर मिळाली माईक आणि बोलत राहावं. दोनच उदाहरण आणि महत्त्वपूर्ण उदाहरण. फलटण नगरात विशेष म्हणजे जे आधीच पुदणा सांगितलेलं आहे, जिनसेन आचार्याने सोळा संस्कार सांगितले, ते पूर्ण सोळा संस्कार या फलटण नगरात होतात. पहिलं म्हणजे गर्भसंस्कार. या नगरातच गर्भसंस्कार होतात, नामकरण संस्कार होतात. बाहेरच्या नगराचा इतिहास तुम्ही बघा, सगळ्यांचे नावं बंटी पिंटी काहीतरी असतात, पण याच नगरात भरतेश बाहुबलीसारखे नाव इथे मिळतात. स्वयं, आत्मज्ञ, आत्मीयता, आत्मजा हे सगळे नाव कुठे मिळतात? फलटण नगरात. बाकी ठिकाणी हे मिळू शकत नाही. याने गर्भसंस्कारापासून नामकरण संस्कारापर्यंत आणि यज्ञोपवीत संस्कार. आचार्य शांतिसागर महाराजांचा खूप उद्देश होता की प्रत्येक श्रावकांनी आचरण खराब होऊ नये यासाठी यज्ञोपवीत संस्कार धारण केले पाहिजेत. आणि दोन नगराचं नाव विशेष येते. नागपूर नगरामध्ये पाच हजार लोकांनी यज्ञोपवीत संस्कार धारण केला होता आणि दुसरं नगर नाव येते ते फलटण नगराच्या लोकांचं. आणि इथं विशेष म्हणजे अंत्येष्टी सर्वांचं समाधी मरण होते. अनेक दर्शन विशुद्धी इथं आहे, कारण इथं गृहीत मिथ्यात्व नाही आहे, विनय संपन्नता आहे. प्रत्येक मंगेशभाई, प्रत्येक येणाऱ्या अतिथीचं आपण विनय त्यांना स्वागत करतो, ही विनय संपन्नता आपल्यामध्ये आहे. सील व्रतेशन आज म्हणजे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मंगेशभाई, बारामती असो, भिगवण असो, सोलापूर असो, कोल्हापूर असो, आचरणामध्ये काहीतरी भौतिकता आलेली आहे, पण या नगरात सील व्रतेशन आचरण म्हणजे षोडश कारणाची चौथी भावना आहे. जसं पूर्वीपारीचं आचरण आहे, चतुर्थ काळाचं आचरण ते आत्ता पण आलेलं आहे. म्हणजे कोणीही जीन्स घालून मंदिरात येत नाही, महिला साडी घालूनच मंदिरात येतात, मंदिराचे वस्त्र वेगळे असतात. हे कुठे जर पाहायला मिळत असेल तर हे कुठे मिळते? फक्त फलटण नगरात. अभिष्ण ज्ञानोपयोग, काही कळत नसलं तरी येऊन बसायचं. आचार्य पद्मनंदी महाराज आहेत, त्यांच्याजवळ चार पाच श्रावक आहेत, स्वाध्यायकर राजूबाई वगैरे आहेत, स्वाध्याय करायला येऊन बसतात. नाही कळत पण तरी येऊन बसणं हा अभिष्ण ज्ञानोप आहे. पुढचा आहे संवेग भावना. संवेग भावना काय सांगते? वैराग्य धारण करायचं. आणि प्रत्येक श्रावकाची इच्छा असते फलटण जागृत की मी वैराग्य धारण करतो, यथाशक्ती तप, यथाशक्ती त्याग, यथाशक्ती ही करू शकतात. आणि बहुश्रुत भावना ही महत्त्वाची आहे.
ही बहुश्रुत भावना आजपासून नाही आहे, ही आचार्य शांतिसागर महाराजापासून आपल्यामध्ये बहुश्रुत भावना आलेली आहे. आणि या बहुश्रुत भावनेसाठीच संपूर्ण भारतात जर उपाध्यायाची मूर्ती जर कुठे असेल तर ती कुठे पाहायला मिळते? आपल्या फलटण नगरात. हे मोठं वैशिष्ट्य आहे. हे कशासाठी? आचार्य शांतिसागर महाराजांची भक्ती उपाध्याय परमेष्ठीवर होती. कारण त्यांनी सांगितलं, उपाध्याय परमेष्ठीने जर आपल्याला ज्ञान नसतं दिलं तर आपण आचरण करू शकलो नसतो, आपण मुनी धर्म धारण करू शकलो नसतो. म्हणून बहुश्रुत भावना ही आपल्या फलटण नगरामध्येच मिळते. सोळसकाना भावना, सोळस संस्कार हे सर्व या जैन संस्कृतीसाठी वर्तमान प्राचीन काळात काय फलटण नगरात दिलं ही वेगळी गोष्ट आहे, पण वर्तमान काळामध्ये जैन संस्कृतीसाठी महत्त्वाचं योगदान हे फलटण नगरी देत आलेली आहे आणि देत राहीलच असंच मी भरतो. आणि शेवटचे दोन शब्द फलटण नगरासाठी बोलतोय. लिहिले चार पान होते, अर्ध्या पानातच संपलंय. पुढं सुकून है फलटण में, गुरु की छाव में है, अन्य जगह के लोग तो टेंशन और तनाव में है. धार्मिक है लोग यहाँ, ना किसी के प्रभाव में है, देश भाव में कुछ नहीं रखा, सब समता भाव में है. जीने का मजा तो जीने का मजा तो व्रत संयम पालन में है, और इज्जत सम्मान तो फलटणवासियों के स्वभाव में है, फलटणवासियों के स्वभाव में है. एवढंच दोन शब्द बोलून मी माझं वक्तव्य संपवतो. सर्वांना जय जिनेंद्र.
धन्यवाद सर.